Shri swami samarth. आजच्या महाराजांच्या लीलेचे नाव आहे पंचदशी ग्रंथातील अर्थनिवेदन. अक्कलकोटास रामजोशी बुवांचे घरी पंचदशी म्हणून एक ग्रंथ आहे. तो नित्यशः गणपतराव जोशी, गोपाळ जोशी, जयतीर्थ पुराणिक व दुसरी विद्वान मंडळी वगैरे वाचित असत. एके दिवशी नित्य नियमाप्रमाणे सदरील मंडळीचे ग्रंथावलोकन चालले असता एका श्लोकाचा अर्थ कोणास बरोबर लागेना. त्याचे विवरणात सर्व मंडळी अगदी गढून गेली होती. तथापि श्लोक लागेना. तेव्हा मंडळींनी विचार केला की महाराजाकडे जावे आणि श्लोकाचा अर्थ विचारावा. असे म्हणून सर्व मंडळी दर्शनास गेली. दर्शन घेऊन खाली बसताच तोच महाराजांनी त्यांचा अडलेला श्लोक म्हटला आणि त्यांचे समाधान होण्यासारखा त्यास अर्थ सांगितला. तो ऐकून सर्व विद्वान मंडळीस महाराजांच्या अतर्क सामर्थ्याबद्दल मोठे आश्चर्य वाटले आणि ते नित्यशः श्रींच्या दर्शनास येऊन मोठ्या भक्तीने त्यांचे जवळ चार चार घटका बसत असत. अशा प्रकारे सर्व विद्वान मंडळी काही सांगायच्या आतच महाराजांनी त्यांच्या मनातील विचार ओळखला व तो श्लोक सांगितला व त्याचे स्पष्टीकरण सुद्धा केले. अशा प्रकारे महाराजांना सर्व ग्रंथाचे पूर्णतः ज्ञान होते. Shri swami samarth. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.